एलकोट एलकोट, जय मल्हार. कसं वाटलं तुला पराठे खाऊन? एकच नंबर, एकच एकच नंबर.
आज जो जेवण भेटलाय
एक नंबर, एक नंबर. सगळ्यांचं मन खुश झालंय. भावेश भाई, कैसा था टेस्ट? एक नंबर ना? चला, आता आपण आलोय आपल्या रूम वर फायनली. किती किती तास झाले आपल्याला बाहेर आहे आपण?
सकाळी आहे साडेदहाला गेलोय.
सोळा तास झाले, सोळा तास झाले.
सोळा नाही, सोळा झाले.
सोळाच बोललो ना मी.
सोळा बोलला ना तू.
सोळा.
हिंदी बोलते तू.
आगरी भाषा आहे. सोळा तासानंतर आपण आलोय आपल्या रूम वरती. फ्रेश वगैरे हो. काकड आपल्या काकड आरतीला बोलतो, भस्म आरतीला पण जायचा विचार चालू आहे. तर चला बघू काहीतरी, कारण का उद्याचा शेवटचा दिवस आहे आपला. रात्री आपण उद्या म्हणजे पहाटे परवा एक तारखेला आपली चार वाजता ट्रेन आहे परतीला. तर आता फ्रेश वगैरे होऊ. आता फ्रेश वगैरे होऊन आपण आलोय भस्म आरतीच्या रांगेत. रांग बघू शकता, तो हॉटेलमधून निघलो आणि रांग दिसली आहे, तर इथंच आता उभा राहावं लागेल. दोन वाजलेत, अजून अडीच तास उभा राहायला लागेल आता आपल्याला रांगेमध्ये, कारण की रनिंग भस्म आरतीमध्ये आपण जाणार आहे. चार वाजता भस्म आरती चालू होते, त्याच्यानंतर मग रांग चालू होईल, मग तेव्हा आपला भस्म आरतीला दर्शन होईल. चला, जय श्री महाकाल. आपण जाऊया आज भस्म आरतीचं दर्शन करायला. उज्जैनला आलोय आपण ओंकारेश्वरवरून. नाश्ता वगैरे केला, जेवलो वगैरे, मस्त फ्रेश झालो आणि लगेच फटाफट आपण रांगेत आलोय.
बोले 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 ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय. मारा महाकाल सरकार जी ने कम्मा रे कम्मा, मारा महाकाल सरकार जी ने कम्मा रे कम्मा, लाटा लाड़ी जा महाकाल जी ने कम्मा रे कम्मा, लाटा लाड़ी जा महाकाल जी ने कम्मा.
बोलो बोलो बोलो.
हमारा उज्जैन ने कम्मा, मैया क्षिप्रा जी ने बाबा राम घाट ने मैया हर सिद्धि ने बाबा चिंतामण ने मारा महाकाल सरकार जी ने कम्मा रे कम्मा, मारा महाकाल सरकार जी ने कम्मा रे कम्मा.
कम्मा, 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 कम्मा,
जग में जिनका डंका बाजे हो, जग में जिनका डंका बाजे उनकी छवि महान है. अरे राजस्थान में श्याम धनी और उज्जैन में महाकाल है. राजस्थान में श्याम धनी और उज्जैन में महाकाल है. राजस्थान में श्याम धनी और उज्जैन में महाकाल है. हाँ, कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. हर हर शंभो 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 शिवा महादेवा शंभो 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 शिवा महादेवा शंभो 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 शिवा महादेवा. शिवनाथ पार्वती पते महादेव.
हर हर जय श्री महाकाल. तर आता भजन वगैरे केलंय मस्त आपण आणि आता चार वाजत आलेत, तर लाईनीला सुरुवात झाली आहे. आता स्लो स्लो करून आपण जाऊया भस्म आरतीकडे, महाकाल बाबांचं दर्शन घ्यायला. जय श्री महाकाल, जय श्री महाकाल. लाईन आता सुरू झाली आहे आणि आपण आता लाईनीमध्ये चालतोय. बघू शकता मागे किती लाईन लागली होती, खूप मोठी लाईन झाली होती. भारत माता मंदिर आता आपल्याला हा परिसर आहे उद्या पूर्ण फिरायचंच आहे. आता भस्म आरतीचं दर्शन घ्यायचं आहे मेन आपल्याला.
लय थंडी वाजतीये.
थंडी वाजते मोहितला, थंडी वाजते.
तुझा पण हात थरथरतोय.
जय श्री महाकाल.
बोला अवंतिका नाथ की जय. के काल बाबा महाकाल की जय. नमः पार्वती पते हर हर महादेव.
हर हर भोले
नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. शिव महाकाल शिराय, शिव महाकाल शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम महाकाल शिराय, शिव महाकाल शिराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम.
उद्या फिरायचं म्हणून आता आपण काही जाऊ शकत नाही. आता दर्शनाच्या रांगेत चाललोय आपण. मस्त भजन वगैरे बोलत बोलत आपले मित्र पण भेटलेत आपल्याला, शिवभक्त, म्हणजे ते पण आपल्यासारखेच एक्साइट असतात भजन वगैरे बोलायला. उद्या आपल्याला सर्व हे पुरे फिरायचंय आपल्याला. उज्जैन महाकाल बाबाचा परिसर. जय श्री महाकाल. जय बोले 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 बोले.
बोले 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 जय हर हर महादेव.
अभिनंदन को बिंदा वीडियो ले.
हर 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 नमः पार्वती पते हर हर.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय शंभो, ओम नमः शिवाय. अरे सर से तेरे बहती गंगा, नाम मेरा हो जाता चंगा, नाम तेरा जब लेता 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 महादेवा. ओ से तेरे बहती गंगा, नाम मेरा हो जाता चंगा, नाम तेरा जब लेता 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 महादेवा. ओ मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, शंभुनाथ रे ओ शंकर नाथ रे. कोरा भांग लगड़ के गोली, तेरे साथ भूतों की टोली, मेरे नाथ रे ओ शंकर नाथ रे. पे आया जी झोली लाली लाया जी, काली झोली भर दो जी. ऊपर से कर पे रहता, मस्तक पर चंदा मामा ओ जी. ओए बोले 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 हाय बोले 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 बोले. शिव नमः पार्वती पते हर हर महादेव.
बघू शकता कशा प्रकारे लाईनीचा हॉल आहे. आपण त्या दिवशी वेगळ्या लाईनीमध्ये गेलो होतो, म्हणजे रांग वेगळी होती, ती हॉल वेगळा होता. या हॉलमधून नव्हतो गेलो. आणि इथे सर्व मंदिरं पण आहेत. तर अतिशय सुंदर असा नजारा.
काशी विश्वनाथ आहे यार.
आदेश महाकाल.
रात्री बघण्याची मजाच वेगळी असते मंदिराला. भस्म आरती चालू आहे, तर आता आपण जाता जाता मस्त बाबांची भस्म आरती घेणार आहे. जय श्री महाकाल. आज मनाची शांत पूर्ण होणार आहे आपल्या.
जय श्री महाकाल. मस्त आपलं दर्शन झालंय भस्म आरतीचा आणि आता आलोय रूम मध्ये. साडेपाच वाजले पहाटे. तर आता झोपूया. उद्या आपल्याला उज्जैनच फिरायचं सर्व तो गार्डन. तर आता हा ब्लॉग इथेच एंड करतो. जय श्री महाकाल, शुभरात्र. आता सकाळच झाली पण माझ्यासाठी रात्र झाली. आता उठू आज मस्त बारा एक वाजेपर्यंत. चला तोपर्यंत जय श्री महाकाल.